होय पूजा, पूर्ण गावात झाडून पुसून लिपून काढायचं असं रस्त्या रस्त्यानं. सोशल वर्क म्हणतात त्याला, माहिती आहे सोशल वर्क? तो मुंगूस कसला होता बघितलं काय? ते मुंगस असल्यामुळं तर यांना दे की खायला गहू, ते मला बघून उडी मारतात वरती. हे का असा इथून सुरुवात करायचा रस्ते रस्ते. इ- इ- आप तू कुठं बसती स्वयंपाकाला? तिथं तेवढ्याच रानात घ्यायचं असते सारवून का एवढं गोल असं इथपर्यंत एवढं काय उपयोग त्याचा? तिथंच परत फिरत्यात. खाली तर कुठं काय घाण आहे, ती शाब जागा कडक जागा आहे.
कडक जागा आहे पण लेकरं जेवायला बसत नाही का?
मग बसू दे की, ते पण लागतंयच की.
हा, लागत नाही ते झाडून काढून.
हम्म, लागत नाही कसं लागत नाही.
हम्म. सारवल्याला चांगलं का वाईट?
घर आता बघ कसं दिसतंय. आता अजून दोन दिवसाला बघ कसं होतंय. दोनच दिवस थांब आता.
पहिल्यांदा पांढरे केस काढा नंतर बघा.
पांढरे काढले की परत अजून जास्त पांढरे होत्यात ग, म्हणून नाही काढत मी.
हम्म.
मी सहज सहज व्हिडिओ बनवला बिग बॉसचा, मला सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशनच केले पूर्ण व्हिडिओ न बघता. आपला कुठं एवढं नशिबान काय, खरं झालं सिलेक्शन तर जाईल की मी. भांडणच करावे लागतात ना फक्त, भांडणात काय आपला नाद खुळा आहे.
एक्सपर्ट.
हा एक्सपर्ट, सगळ्या खेळाडूंना हरवून शकतोय मी एकाच लढाईत, एका राऊंड मध्ये सगळीच आउट, एकटाच मी वर. मारामारी नाही बर का, भांडण फक्त तोंडून बोलायचं आहेच ना. मारामारीच कुठं करत बसुरण काय. तो त्यांना ती झाड ती का नाही तिथलं कधी, ते झाडून तिथं गहू टाक. पोरं कुठं गेले काय माहित. आता दोन दिवसांना अजून वेगळा लुक येतोय बघ घरा चांगला असा.
पण धुराळ ना.
धुरळा काय पु- धुवून काढायचा सगळा धुरळा. आज वेळ अमावस्या, पोट खराब झालंय पण माझं.
हम्म, कमी खायचं ना.
कमी वय, मी कुठं लय खातो ना काय, पण काय तर पोटात गडबड झाली आहे माझ्या, गोळ्या आणाव्या लागतात.
हा.
ते पावडर होती ना वालिकाची, मी आणलेलं बघ, आपली गांगुली शेळी होती तेव्हा ती पावडर तिथं बघ बरं पत्र्यात आहे का वरती, असं मी खवलेलं बघ मध्ये का कडाप्यावरती, वरच्या कडाप्यावर होती
ती मला माहित नाही. वरचा कडाप्यावरच तर ते आता धुराळ्यानं साफसफाई केलं तेव्हा टाकून दिली काय की काल का परवा दिवशी.
तिथं बघ बरं एकदा. यांना वा झाल्यात म्हणतात की ते असल्या कीच नाही वा- हे होत त्यांची तब्येत सुधारत. बघ बरं, कुणी बघितलंय?
थांब रे सोन्या, सोन्या मोन्या. मिळतंय, साबण पण असते, पावडर पण असती, सगळंच मिळतंय.
हाय ह्यांना कसं नाही.
हाय का?
मग मरणाचे आहे ते हो का.
त्यामुळेच ते वाढत नव्हते काही की, तरी पण बरे झालेत ना आणल्यापासून.
पण ती काळ लई कुठं आहे.
पण चांगले झालेत ना हे. मारून त्यांना असं.
तिकडं आईच्याकडे तिकडं म्हशी त्यांच्या सगळ्यांच्या वाळ्या जायते आणि आपली म्हशी चांगल्या तब्येतीने.
मग सांभाळ पण तिला तसं आहे. कधी घेऊन जातात ते, सकाळी दिवस निघतात.
पण त्यांचे तेवढं खायला प्यायला असून पण त्यांच्या म्हशा चांगल्या नाही. खरंच चांगल्या नाहीत त्यांच्या म्हशी. मामीची पण म्हशी, मामांची.
होय, पण बाबा किती चारतेत म्हणलं हिला.
हं. हं.
ही आता एक तीस चाळीस हजार सहज जाऊ शकते, पण आपण नाही विकायची हिला, ठेवायची पुढच्या. आता बघ दुसऱ्या विताच्या टायमाला जास्त दूध येते
काय किरकिर झाल्यावर अं, लावता की फोन.
व्यापाऱ्याला. होय,
हं. मला भेव घालायचं, अं, आमची म्हशी ऐकायचं या लवकर.
मग काय करू?
पूजा लई पूजा दूध काढत नाही, या लवकर बरं का. झाले. आय
व्यापारीला तुझं नाव सांगायची काय गरज आहे? त्या दोघींच एकमेकाशिवाय प- काय ते एकमेकाला एकमेकीच पटत नाही ना अजून, त्यांचं जमत नाही आणि एकमेकीशिवाय तर पण अजून राहत नाही, तसं झालंय त्यांचं. त्रिशा कशाला मारते तिला? हा, श्रावणीला इकडे ये बरं, इकडे ये की मला सांग, मला सांग, इकडे ये, इकडे ये, इकडे ये ना. ए चिऊ, चिऊ इकडे ये. अगं इकडे ये की. बिग बॉसचं स्वप्न नका दाखवू दादांनो, ताईंनो, आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय असं कॉंग्रॅच्युलेशन पण नका म्हणू. जेव्हा समजा ते खरं झालं असतं तर सगळ्यात पहिलं मी तुम्हालाच कळवलं असतं. हां, ते कमेंट आल्या ना तशा म्हणून मी बोललेलो. आज पण त्या दादानं कमेंट केलेली, शशी I D नाव आहे बहुतेक, ताई आहे का दादा मला पण माहीत नाही. ते म्हणतात हो त्याला असंच कंटेंट लागतं भांडणाचा. हिला घेऊन जाऊ काय मग बिग बॉसच्या घरात? हं, तुला नाही ग, मम्मीला म्हणतोय मी. हा, का मारलं तिला? तू का मारलं तिला? त्याला हा श्रावणीला
चिमकला घेऊन त्यांचा कानाच्या साईडला रक्त चाललं.
नाही ती म्हणते की श्रावणीनं मारलंय म्हणून त्रिशानं.
તમે ધોઈને વાતાવો કે પણ રેડીને પાણી વાતા એકદમ.
व्हिडिओ चालू केलता मी, बसलोय. दाखव की पाणी, उठ
थांबा.
दे की, उठ, पहिलं पाणी दे तिला. हे पोरे,
एक दोन लाकडं तरी फोडून द्या की, माझा जीव वैतागून.
मी लाकडं पेटवतो, करतो मी, तू जा पाणी ठेव, पाणी दे.
काय चूल पेटवून द्यायचं
कशाला मारती ग? हा, देतो पेटवून दे.
आणि नाही पेटवून दिल्यावर
आता पेटवतो म्हणलं की.
हो का कागद
हं, ठेव तिथं.
कबीर भेन.
त्रिशा माचीस आण ग. ए त्रिशा, माचीस आण, पळ घरातनं, काडी पेटी आण ग, जा लवकर आण की जा काडी पेटी. त्रिशा, ए चिमणी कुठं पळाली की बघ. माचीस दे ग पळत ना आणून, मी पे देतो चूल पेटवून तुला.
चूल पेटल्यावर मग स्वयंपाकच होईल.
गॅसवर गॅस पेटून देऊ का? गॅस पेटून देऊ का?
म्हशी तर पाणी पित नाही, पाणी पाजा, पाणी पाजा कालवा.
काळ्या पूजा.
पिती के ते की हळूहळू थोडं थोडं पिती की. लक्ष्मी, ते काय प्यायली की बघ बरं. तुला दम कोणत्या गोष्टीचा नाही.
बंद कर.
मेल मेलो एटलड जायचं.
थोडं थोडं पिते की पाणी ती. त्या पिल्यांना पण खाऊ दे.
आ
आर्यन कुठे गेलाय की तो टाकत असतो रोज.
मी आता बसल्या बसल्या लईच काम दाखवू नका मला, उठून टाक.
साबण द्या हे जाता.
आण मुठभर.
आ?
हा हा करत बसू नको, जा पलीकडं.
आपण आला जेवून बाबाला लागली.
अय पूजा, खरंच आणखी खाऊ.
आ.
म्हणून पाच बळा के मिले.